नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर कापूस लोकल आवक दोन हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. वडवणी कापूस लोकल आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा कापूस A K H four long staple आवक चारशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. मारेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक दोनशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक आठशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल आवक दोनशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल आवक चारशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे अकरा रुपये क्विंटल. वरोरा खंबाडा कापूस लोकल आवक एकशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक एकशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल.
हिंगणा कापूस लोकल आवक एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक सहा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पन्नास रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक चारशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. तरी होते दोन एप्रिल दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन हुडसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.